सनय छत्रपती शासन पक्षातर्फे आज दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं, त्याबद्दल काय सांगाल?
या स्वराज्याची सुरुवात या वेरूळपासून आणि या छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादपासून झालेली आहे. या ठिकाणी पहिल्यांदा भोसले फॅमिलीला, कुटुंबाला पाटीलकी मिळालेली आहे. बाबाजी भोसलेंपासून सुरू जाऊन मालोजी राजे, शहाजीराजे अशी परंपरा सुरू झाली. ती परंपरा आहे म्हणून आम्ही इथे Dasra Melava घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, याच देवगिरी किल्ल्यावरती जिजाऊंचे वडील लखुजी जाधव, त्यांचे दोन भाऊ यांचे सुद्धा बलिदान झालेले आहे. त्यामुळे ही पवित्राची भूमी आहे, प्रगतीची भूमी आहे, शौर्याची त्यागाची भूमी आहे म्हणून आम्ही इथे पहिला Dasra Melava घेतलेला आहे आणि या ठिकाणी आम्ही रणशिंग फुंकलेला आहे. येणाऱ्या सर्व महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा निवडणुका आम्ही सनय छत्रपती शासन पक्ष म्हणून स्वबळावर लढणार आहोत आणि महाराष्ट्रातील प्रत्येक शोषित, उपेक्षित, वंचित, गोरगरिबाच्या सुशिक्षित पोरांना आम्ही या ठिकाणी तिकीट देऊन पहिल्यांदा यांना आम्ही महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवणार आहोत.
तर आज दसरा मेळाव्यातून काय संदेश देण्यात आला?
आम्ही संदेश हा दिलेला आहे की महाराष्ट्रातील ज्या ज्या ठिकाणी दुष्काळ झालेले आहे त्या गावातील कुटुंबातील मुलांनी एकानी गावाला शेतीचं पाहावं, दुसऱ्यांनी मुंबई पुणेसारख्या शहरामध्ये यावं. या महाराष्ट्रात असणाऱ्या एकोणतीस महानगरपालिकामध्ये प्रत्येकी एक लाख मुलांना उद्योगासाठी जागा, भांडवल, ट्रेनिंग, लायसन हे सगळं देण्याचं आमचं आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. आज आम्ही त्याचं सुतोवाच केलेलं आहे, आम्ही त्याच्यावरती बोललेलं आहे. त्यामुळे एकोणतीस लाख ग्रामीण भागातील तरुणांना आम्ही शहरामध्ये घेऊन जाऊन त्यांना उद्योजक करणार आहोत आणि गावाला जे काय पिकतंय, शेतीमध्ये काय जे जमतंय ते सगळं माल शहरामध्ये आणून त्याला चांगली विक्री मिळाली पाहिजे आणि शहरात आलेल्या तरुणांना जागा देणं, भांडवल देणं, त्यांना ट्रेनिंग देणं ही सगळी कामं आम्ही करणार आहोत. आणि ज्या मुंबईनं, ज्या शहरांनी अख्ख्या भारताला जगवलंय ते पश्चिम महाराष्ट्रातले लोक असतील, विदर्भ मराठवाड्यातील असतील, कोकणातील असतील, खानदेशातील असतील, या सगळ्या मुलांनी घरटी एकाने या शहरांकडे आलं पाहिजे आणि त्यांना उद्योगाची आम्ही तिथं संधी देणार आहोत. आणि याच्यातून संपूर्ण महाराष्ट्र बेकारी मुक्त करणं, कर्जमुक्त करणं, भ्रष्टाचार मुक्त करणं आणि घराणेशाही मुक्त करणं अशा प्रकारचा आमचा अजेंडा आहे आणि त्याचा आम्ही या दसऱ्याच्या आजच्या या मेळाव्यामध्ये सगळ्या महाराष्ट्राला तसा संदेश दिलेला आहे.
सर, आज नवीन लोकांना किती लोकांना संधी देण्यात आली आणि पद वाटप देण्यात आले?
आज आम्ही अनेक लोकांना वेगवेगळ्या विभागाच्या, महाराष्ट्र लेवलच्या, काही लोकांना जिल्हा लेवलच्या, काही लोकांना तालुक्या लेवलच्या अशा जबाबदारी दिलेली आहेत आणि आमच्याकडे मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. यातील बरेचसे जण <clears throat> हे वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत असताना त्यांना भर आयुष्यामध्ये, उभ्या आयुष्यात कुठलीही संधी मिळाली नाही. जसं जसं तरुणांच्याही लक्षात येते की इथं फक्त पैशाचं काम चाललंय, घराणेशाहीचं काम चाललंय आणि तरुणांना संधी नाही, ते सगळे तरुण आमच्याकडे येत आहेत आणि आम्ही त्यांना प्रत्येकाला ताकद देत आहोत आणि प्रत्येकाला उमेदवारी देणार आहोत.
सर, इच्छुक उमेदवार व जनतेला तुम्ही काय आवाहन करणार?
इच्छुक उमेदवारांनी आतापासून तयारीला लागायचं आहे. अडीच हजार पाच हजार फक्त डिपॉझिट असते आणि निवडणूक लढणं खूप सोपं असते. गैरसमज डोक्यातून काढावे की प्रस्थापितांनीच फक्त निवडणूक लढायची असते, गरिबांना सुद्धा लढता येते. मी अनेक उदाहरणं सांगितली की लोकांना सर्वांना संधी असते, त्यामुळे मुलांनी आत्तापासून आपापल्या मतदारसंघामध्ये प्रचार करायला सुरुवात केली पाहिजे आणि त्या दिशेने आम्ही मुलांना तयारी लागायला सुरुवात करायला सांगितली आहे. आणि नागरिकांना आम्ही जागृतीचे व्हिडिओ जूनपासूनच काढायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आम्ही आमचा वोट बेस मजबूत करत चाललेलो आहे आणि आमचे अनेक उमेदवार निवडून येतील.
या अधिवेशनानंतर महाराष्ट्रामध्ये पुन्हा आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा आपण तयार केली.
आम्ही प्रत्येक जे आपले सहा विभाग आहेत, जसं पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, मराठवाडा आहे, कोकण आहे, मुंबई आहे, अशा प्रत्येक विभागामध्ये आम्ही वेगवेगळे असे मेळावे घेणार आहोत, शिबिरं घेणार आहोत आणि त्यानुसार आम्ही एकोणतीस पूर्ण महानगरपालिका आणि बाकीच्या सगळ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद सगळ्या स्वबळावर लढून जास्तीत जास्त तरुणांना संधी मिळेल असं आम्ही बघणार आहोत.
इमिजिएट कुठे मेळावा ठेवला आहे?
आता आम्ही पुण्यामध्ये मेळावा घेतोय.
सर, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे हे जबाबदारी कुणाकडे देण्यात आलेली आहे?
<clears throat> आता आमचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत major retire major Arun Surashe Patil हे छत्रपती संभाजीनगरचे आहेत आणि त्यांच्याकडे महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे आणि संभाजीनगरची जबाबदारी आमचे सोमनाथ पोळ आहेत त्यांच्याकडे दिलेली आहे. त्याच्यानंतर सुहास न्यायाधीश म्हणून आहेत ते आमचे सल्लागार आहेत. आमचे सुबोध राज राजूरकर आहेत त्यांच्याकडे आम्ही शहर संघटनेची जबाबदारी दिलेली आहे. <clears throat> संघर्ष साळवे आहेत. अशा अनेक पदाधिकारी आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये शिलेदार म्हणून आम्ही नेमणूक केलेली आहे आणि नक्कीच ते हा देवगिरी फते करतील, देवगिरीचा किल्ला लढवतील आणि तो स्वराज्यामध्ये आणतील.
सर, प्रत्येक पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये भरपूर साऱ्या आश्वासने वगैरे असतात, परंतु सनय शासन छत्रपती शासन पक्षाचे जे जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये जे तुम्ही रोजगार उपलब्ध करून देणार आहे, उद्योजकता वाढवणार आहे, तर खरोखर हे या आश्वासनामागे नेमकं विद्यार्थ्यांना किंवा तरुणांना आकर्षित करू शकता की खरोखर हे पूर्ण होऊ शकताल अशी आता हे तुम्ही आश्वासन देणार आहात?
जे पूर्ण होईल तेच मी बोलतो आणि जे बोलणार ते पूर्ण करत असतो.
दादांनी अगोदर करून दाखवलं, नंतर बोलतायत.
मी एका राजकीय पक्षाचा मी अध्यक्ष होण्या अगोदर मी लाखो मुलांना उद्योजक करून दाखवले. जेव्हा माझ्या हातात सत्ता नव्हती, जेव्हा माझ्या हातामध्ये कोणताही सत्तेची चावी नव्हती, माझ्याकडे काय म्हणतात ना फंड नव्हते, अधिकार नव्हते, तेव्हा सुद्धा मी लाखो मुलांना उद्योजक केले. तर ज्यावेळी अनेक महानगरपालिकांच्या सत्तेच्या चाव्या आमच्या हातात येतील तेव्हा डेफिनेटली याच्यापेक्षा दहापट नागरिकांना, तरुणांना आम्ही उद्योजक करू शकतो.
तर आज दसरा मेळाव्याच्या निमित्तानं सनय सनय छत्रपती शासन पक्ष या जो जाहीरनामा झालेला आहे, तर या जाहीरनाम्याच्या माध्यमातून युवा तरुणांना काय संदेश द्याल तुम्ही?
युवा तरुणांना दादांनी जसं ज्या प्रकारे सांगितलं की बेरोज बेरोजगारी मुक्त महाराष्ट्र आणि या देवगिरी देवगिरीवरूनच हा झेंडा फडकवला जाणार, ज्या पद्धतीनं महाराजांनी स्वराज्याची सुरुवात इथून केली होती, तर हे चारशे वर्षानंतर हा एक वेगळ्या प्रकारचा संदेश, एक अभूतपूर्व कार्य. राजकीय पक्षांना सुद्धा आपले मॅनिफेस्टो बदलावं लागतील आणि जे मॅनिफेस्टो त्यांनी तयार केले त्याच्यावर काम करावं लागेल आणि आमचा मॅनिफेस्टो हा वेगळ्या प्रकारचा असेल, भ्रष्टाचार मुक्त असेल आणि प्रत्येक रोजगाराला हाताला त्याच्या काम द्यावं लागेल, हाच आमचा उद्देश आहे.
छत्रपती संभाजीनगरची जे जे टीम आहे आपल्यासोबत काम करते, त्यांच्या माध्यमातून आता किती लोक जोडत आहेत आणि अजून आणखी किती काम कोणत्या पद्धतीने चालू आहे?
छत्रपती संभाजी संभाजीनगरची टीम खूप छान आहे.
शेतकरी पुत्र संघर्ष साळवे, सुहास न्यायाधीश सर, त्याच्यानंतर आमचे सोमनाथ पोळ, ही टीम आमची जुडलेली आहे. आणि आता जस्ट आमची सुरुवातच आहे. हा आमचा पहिलाच मेळावा आहे. पक्षालाही पाच पाच महिने झाली. तर आम्ही खेड्यापाड्यात जाऊ, तालुक्यात जाऊ, गावागावात जाऊ, तिथल्या समस्या ते सर्व जाणून घेऊ आणि त्यानंतर सुरुवात आमची चांगल्या पद्धतीने करू.
अतिवृष्टीमुळे जे ते शेतकरी हताश झालेला आहे, यावर आपल्या पक्षाची भूमिका काय आहे?
पक्षाने या अगोदरही भूमिका सांगितली. कालही आम्ही पत्रकार परिषद घेतली होती की हा जो आसमानी संकट आहे तर सुलतानी सुद्धा यांच्यासोबत जुळलेले आहेत आणि खरोखरच जे आपली सत्ता आहे, सत्ताधाऱ्यांनी ही तोंड पानाला तोंड पुसण्याचं काम करू नये आणि यांना भरघोस मदत करावी आणि आपला शेतकरी राजा बळीराजा जो की आपला जाणता राजा आहे त्याला भरघोस मदत करून त्याचं कुटुंब सावरावं.
निवडणुकीच्या अनुषंगाने जनतेला काय शुभेच्छा द्याल Dasra Melava निमित्ताने?
निवडणुकीच्या अनुषंगाने ह्याच आहेत की ज्या तरुणांनी आमच्या पक्षाच्या विचारांशी जुळावं, आमच्या सोबत यावं आणि ही जी घराणेशाही आणि ही जी वेगवेगळ्या खोट्या प्रकारची आश्वासनं देणारी पक्ष आहेत त्या सर्वांना डावलून आमच्यासोबत यावं आणि एक छत्रपतींचं राज्य ज्या प्रकारे सनय शब्दाचा अर्थ आहे हे अपेक्षित जनतेचं राज्य आणावं, हीच आमची इच्छा आहे.
न्यायाधीश सल्लागार म्हणून ॲडव्होकेट शुभम साके पाटील. हो. या कार्यक्रमाची सूत्रसंचालनाची धुरा त्यांनी सांभाळली. न्यायाधीश सरांनी. धन्यवाद. आणि.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.